नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक प्रकाश सरगर. आज आपण महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक अभ्यासक्रम निर्मिती व संशोधन मंडळ पुणे यांनी नवीन तयार केलेल्या इयत्ता बारावी भूगोल पाठ्यपुस्तकामधील नुसार जे एच एस सी बोर्ड परीक्षेचा प्रश्नपत्रिकेचा आराखडा व प्रकरणानुसार गुणविभागणी आहे त्याची माहिती घेणार आहोत. आता याच वर्षी आपल्याकडं बारावीचा सिलेबस हा बदललेला आहे व त्यानुसार आपल्याला बोर्ड परीक्षेला सामोरं जायचे आहे. मग आपल्याला तिथं जात असताना प्रश्नपत्रिकेचा आराखडा माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कोणत्या प्रकरणासाठी किती गुण आहेत हे सुद्धा माहिती असणं हे आपल्या दृष्टीनं खूप गरजेचं आहे. तर आज आपण एच एस सी बोर्ड परीक्षेचा प्रश्नपत्रिकेचा आराखडा, प्रकरणानुसार गुणविभागणी, त्याचबरोबर आपल्याला प्रात्यक्षिक वीस मार्काचं आहे, त्या प्रात्यक्षिक जी प्रकरणं आहेत त्यांची गुणविभागणी, त्याचबरोबर सत्र क्रमांक एक पन्नास मार्काची असते त्याची गुणविभागणी, अशी आपण विस्तृत माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला बोर्ड परीक्षेला जाताना काही अडचणी येणार नाहीत. तर चला आपण आजच्या माहितीला सुरुवात करूया. सुरुवातीस आपल्याला घटकनिहाय गुणविभागणी दिलेली दिसून येते. आता वरती जे नाव आहे ते महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, विषय म्हटलेला आहे भूगोल, कंसात एकोणचाळीस म्हटलेला आहे. आपल्या विषयाचा जो क्रमांक आहे, ज्यावेळेस आपण बोर्डाचा फॉर्म भरतो त्यावेळेस आपल्या विषयाचा क्रमांक हा एकोणचाळीस आहे आणि इयत्ता बारावी म्हटलेला आहे. इकडं लोगो आहे. आता घटकनिहाय गुणविभागणी किंवा त्यास प्रकरणानुसार गुणविभागणी असे सुद्धा म्हणतात. मग आतापर्यंत तुम्ही आपल्या भूगोलाच्या पाठ्यपुस्तकाचा अभ्यास हा केलेला आहे. एकूण प्रकरणांची जी संख्या आहे ती आपली एक ते आठ एवढी प्रकरणं आहेत. परत या ठिकाणी तुम्हाला प्रकरण म्हटलं आहे, प्रकरणांची नावं आहेत, त्यानंतर पुढं गुण म्हटलेलं आहे, त्या प्रकरणासाठी किती गुण आहेत ते दिलेले आहेत ऐंशीपैकी, आणि त्यानंतर विकल्पासह गुण दिलेले आहेत एकशे बारा. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जी घटकनिहाय किंवा प्रकरणानुसार गुणविभागणी दिसते ती गुणविभागणी बारावी बोर्ड परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेनुसार दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला बोर्ड परीक्षेसाठी एकूण पेपर हा ऐंशी मार्काचा असणार आहे आणि मग ऐंशी मार्काची जी प्रकरणानुसार गुणविभागणी आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. मग आता बघा, प्रकरण क्रमांक एक लोकसंख्या भाग एक हे आपल्याला बारा गुणांसाठी आहे, विकल्पासह सतरा मार्कांसाठी आहे. लोकसंख्या भाग दोन हे प्रकरण क्रमांक दोन आठ गुणांसाठी आहे, विकल्पासह अकरा गुण यासाठी आहेत. प्रकरण क्रमांक तीन मानवी वस्ती आणि भूमी उपयोजन हे आठ गुणांसाठी आहे आणि विकल्पासह म्हणजे जे पर्याय ज्यादा विचारले जातात त्यासह अकरा गुणांसाठी आहे. परत प्रकरण क्रमांक चार प्राथमिक आर्थिक क्रिया हे बारा गुणांसाठी आहे, विकल्पासह सतरा गुणांसाठी आहे. प्रकरण क्रमांक पाच द्वितीयक आर्थिक क्रिया हे बारा गुणांसाठी आहे आणि विकल्पासह सतरा मार्क्स. प्रकरण क्रमांक सहा तृतीयक आर्थिक क्रिया हे दहा गुणांसाठी आहे, विकल्पासह चौदा गुणांसाठी आहे. प्रकरण क्रमांक सात प्रदेश आणि प्रादेशिक विकास हे दहा मार्कासाठी आहे आणि विकल्पासह चौदा गुण आहेत. प्रकरण क्रमांक आठ शेवटचं आहे भूगोल स्वरूप व व्याप्ती हे आठ गुणांसाठी आहे आणि विकल्पासह अकरा मार्कासाठी आहे. आता आपण ह्या सगळ्यांची जर बेरीज केली तर ती ऐंशी इतकी येते आणि विकल्पासह म्हटलं तर एकशे बारा मार्क्स यासाठी आहेत. आता आपण प्रकरणाला कुठल्या जास्त वेटेज द्यायचं म्हणजे कुठल्या जास्त प्रकरणाचा अभ्यास करावा याचा, तर यामध्ये तुम्हाला तीन प्रकरणं अशी दिसतील. म्हणजे प्रकरण क्रमांक एक लोकसंख्या भाग एक हे एक बारा गुणांसाठी आहे. परत प्रकरण क्रमांक चार प्राथमिक आर्थिक क्रिया हे बारा गुणांसाठी आहे आणि प्रकरण क्रमांक पाच द्वितीयक आर्थिक क्रिया हे बारा गुणांसाठी आहे. म्हणजे हे जे तीन प्रकरणं आहेत हे तुमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत, कारण यांना जास्त गुणांचं वेटेज हे असलेले आढळून येते. मग अशा पद्धतीने हे जे घटकनिहाय म्हणजे प्रकरणानुसार ही गुणविभागणी आहे. परत एकदा सांगतो, ही गुणविभागणी ऐंशी मार्काच्या पेपरची आहे, म्हणजे बोर्डाच्या पेपरची गुणविभागणी दिलेली आढळून येते. आता यानंतर प्रात्यक्षिकांची गुणविभागणी दिलेली आहे. घटकनिहाय गुणविभागणी प्रात्यक्षिके म्हणजे तुम्हाला ऐंशी मार्काचा पेपर हा बोर्डाचा सोडवायचा आहे आणि वीस मार्काची परीक्षा प्रॅक्टिकलची तुम्हाला आपल्या कॉलेजमध्ये ही द्यायची आहे आणि ते जे वीस मार्क्स आहेत त्याची परीक्षा झाल्यानंतर ते मार्क्स बोर्डाला कळवले जातात. मग त्याचीसुद्धा गुणविभागणी आहे. मग आता प्रॅक्टिकलची जी गु गुणविभागणी आहे ती कशा पद्धतीने आहे बघा. आता प्रॅक्टिकलची एकूण प्रकरणे आपल्याला दहा आहेत.
आणि दहा प्रकरणांची गुण विभागणी या ठिकाणी दिलेली आहे. एकूण ज्यावेळेस गुण बघाल त्यावेळेस ते वीस मार्क्स आहेत आणि विकल्पासह अठ्ठावीस आहेत. मग प्रकरण क्रमांक एक सर्वेक्षणाद्वारे माहिती गोळा करणे, ॲपच्या साहाय्याने सर्वेक्षण हे पाच गुणांसाठी आहे. ह्याला पर्याय नाही, विकल्पासह बी पाचच आहेत, ज्याला ऑरला प्रश्न नसणार आहे. प्रकरण क्रमांक दोन विदा सांख्यिकीय माहिती संघटन हे दोन मार्कासाठी आहे, ह्याला सुद्धा पर्याय नाही, विकल्पासह दोन आहेत. परत प्रकरण क्रमांक तीन आणि चार म्हणजे विदा विश्लेषण अपस्करणाचे मापन आणि प्रकरण क्रमांक चार विदा विश्लेषण गुणानुक्रम सहसंबंध हे चार मार्काला आहे आणि ह्याला पर्यायसुद्धा चार मार्काचे असणार आहेत, म्हणजे विकल्पासह आठ मार्काला आहे. म्हणजे प्रकरण क्रमांक तीनवरती एक प्रश्न विचारला जाईल आणि चारवरती, त्यामधला तुम्हाला एक प्रश्न सोडवावा लागेल. परत प्रकरण क्रमांक पाच आहे विदा सादरीकरण विभाजित वर्तुळ काढणे, त्यानंतर विदा सादरीकरण विभाजित आयत काढणे, त्यानंतर प्रकरण क्रमांक सात विदा सादरीकरण लोकसंख्या मनोरा काढणे. म्हणजे विदा सांख्यिकीय माहिती जी आहे त्या सांख्यिकीय माहितीवर आधारित तुम्हाला तीन गुण आहेत आणि विकल्पासह सहा गुण आहेत. त्यानंतर बघा पुढची जी तीन प्रकरणं आहेत म्हणजे आठ, नऊ आणि दहा, स्थलनिर्देशक नकाशाचे विश्लेषण मानवी वस्ती, स्थलनिर्देशक नकाशाचे विश्लेषण मानवी भूमी उपयोजन आणि व्यवसाय, स्थलनिर्देशक नकाशाचे विश्लेषण वाहतूक आणि संदेशवहन हे चार मार्काला आहे आणि पर्यायासह म्हटल्यानंतर कितीला पाच मार्काला आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे जे मार्क्स आहेत ते दोन मार्क्स हे तुमचे मौखिक आणि प्रात्यक्षिक वहीसाठी आहेत. म्हणजे वरील जे प्रात्यक्षिक आहेत ती तुम्ही वहीमध्ये म्हणजे प्रॅक्टिकलची जी वही असते त्याला आपण जर्नल वही म्हणतो, त्यामध्ये आपल्याला ही सर्व प्रॅक्टिकल लिहायचे आहेत आणि त्यावर आधारित तुम्हाला मौखिक परीक्षा घेतली जाते, त्यासाठी दोन मार्क्स आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं प्रॅक्टिकल तुम्हाला वीस मार्कांसाठी आहे. जर तुम्ही प्रॅक्टिकल व्यवस्थित केलं तर वीसपैकी तुम्हाला चांगली मार्क्स यामध्ये मिळतात. आता यानंतर आपल्याला जे प्रात्यक्षिक दिलेली आहेत म्हणजे पहिलं प्रात्यक्षिक, आता त्या पहिल्या प्रात्यक्षिकाचं नाव काय आहे, ॲपच्या साहाय्याने सर्वेक्षण. तर त्या संदर्भात एक टीप दिलेली आहे बघा, भूगोल प्रात्यक्षिक क्रमांक एक संदर्भात टीप आहे. भूगोल प्रात्यक्षिक कार्यामधील प्रात्यक्षिक क्रमांक एक हे मोबाईल फोन ॲपच्या साहाय्याने सर्वेक्षण करणे हे आहे.
हे प्रात्यक्षिकाचे कार्य पाच गुणांचे असून त्यासाठी बालभारतीद्वारे अनुक्रमे शिक्षक व विद्यार्थी यांच्यासाठी स्वतंत्र ॲपची निर्मिती करण्यात आली आहे. ते ॲप डाउनलोड करण्यासाठी खालील दुवे लिंक्स यांचा वापर करावा. शिक्षकासाठी असलेली ही वरची लिंक आहे आणि विद्यार्थ्यासाठी असलेली ही खालची लिंक आहे. मग आता ह्या जे पहिलं प्रॅक्टिकल आहे त्याचा जर तुम्ही अगोदरचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ह्या दोन्ही लिंक मी दिलेल्या होत्या. आजसुद्धा या व्हिडिओच्या खाली जे डिस्क्रिप्शन बॉक्स असतं त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ह्या दोन्ही लिंक बघायला मिळतील. अजूनही तुम्ही जर हे ॲप डाउनलोड केले नसतील तर त्या लिंकवरती क्लिक करा, तुम्हाला दोन्हीही ॲप डाउनलोड करता येतील. आता यानंतर उद्दिष्टानुसार गुणविभागणी दिलेली आहे. आता उद्दिष्ट जी आहेत ती यावर्षी तुम्हाला ज्ञानरचनावादानुसार ही वाढलेली आहेत. मग त्यामध्ये स्मरण त्यासाठी आठ गुण आहेत, विकल्पासह अकरा आहेत. आकलन चोवीस मार्कासाठी आहे, विकल्पासह चौतीस मार्कासाठी आहे. उपयोजनावरचे जे प्रश्न आहेत ते सोळा मार्काचे आहेत, विकल्पासह बावीस मार्काचे आहेत. त्यानंतर संश्लेषण आठ गुणांसाठी आहे, विकल्पासह अकरा मार्क्स आहेत. त्यानंतर मूल्यमापन, सृजनशीलता, मूल्य शिक्षण, जीवन कौशल्य यासाठी चोवीस गुण आहेत, विकल्पासह चौतीस. एकूण गुणांची बेरीज केल्यानंतर ऐंशी येतात आणि विकल्पासह एकशे बारा. आता विद्यार्थ्यांनो, तुम्ही याकडे जास्त लक्ष देऊ नका, कारण अशा पद्धतीनं प्रश्नपत्रिका काढली जाते, ती प्रश्न तुमच्याकडे येते, त्यावेळेस तुम्ही ती सोडवायची आहे. तुम्ही फक्त प्रकरणानुसार गुण विभागणी लक्षात ठेवणं आणि प्रश्नपत्रिकेचा आराखडा लक्षात ठेवणं हे खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर खाली जे प्रश्न प्रकारानुसार गुण विभागणी केली आहे ते सुद्धा तुमच्या लक्षात असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस ऐंशी मार्काची प्रश्नपत्रिका असेल त्यावेळेस तुम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्न हे वीस गुणांचे असणार आहेत, विकल्पासह वीस असणार आहेत. म्हणजे जे तुमचे ऑब्जेक्टिव्ज आहेत त्याला पर्यायी ऑब्जेक्टिव्ह नसतात, जे दिलेले असतात ते सोडवावे लागतात, म्हणजे ते वीस मार्कांसाठी आहेत. त्यानंतर लघुत्तरी प्रश्न म्हणजे छोटे प्रश्न हे चाळीस गुणांचे आहेत आणि विकल्पासह छप्पन गुणांचे आहेत. त्यानंतर दीर्घोत्तरी प्रश्न हे वीस मार्कांचे आहेत आणि विकल्पासह छत्तीस गुणांचे आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्हाला ऐंशी मार्काचा पेपर असणार आहे. वस्तुनिष्ठ वीस मार्काचे आहेत आणि मोठे दीर्घोत्तरीसुद्धा वीस मार्काचे आहेत आणि जे छोटे लघुत्तरी प्रश्न आहेत ते मात्र चाळीस गुणांचे आहेत. आता यानंतर घटकनिहाय गुणविभागणी ही तुम्हाला प्रथम सत्र परीक्षेची दिली आहे. आत्तापर्यंत आपण घटकनिहाय गुणविभागणी ही बारावी बोर्ड परीक्षेची बघितली, पण त्याच्या अगोदर प्रथम सत्र परीक्षा असते, ती तुमची पन्नास गुणाची असते. मग त्याचीसुद्धा घटकनिहाय म्हणजे प्रकरणानुसार गुणविभागणी ही दिलेली आहे. मग सत्र एकसाठी तुम्हाला एकूण पाच प्रकरणं असणार आहेत. आपली जी एकूण आठ प्रकरणं आहेत त्यापैकी पहिली पाच प्रकरणे ही प्रथम सत्रासाठी असणार आहेत. मग त्यांची गुणविभागणी कशी आहे बघा, पन्नासपैकी. तर लोकसंख्या भाग एक ह्या प्रकरण बारा गुणांसाठी आहे, लोकसंख्या भाग दोन आठ गुणांसाठी आहे, मानवी वस्ती आणि भूमिउपयोजन आठ गुणांसाठी आहे, प्राथमिक आर्थिक क्रिया बारा गुणांसाठी, द्वितीयक आर्थिक क्रिया दहा गुणांसाठी आहे. म्हणजे अशा पद्धतीने हे पन्नास मार्कांची गुणविभागणी असणार आहे. पुढच्या कॉलममध्ये तुम्हाला विकल्पासह मार्क्स दिलेले आहेत, ते मार्क्स एकूण सत्तर असणार आहेत. त्यानंतर प्रथम सत्र परीक्षा प्रश्न प्रकारानुसार गुणविभागणी दिलेली आहे. म्हणजे वस्तुनिष्ठ ऑब्जेक्टिव्ह, त्यानंतर लघुत्तरी, त्यानंतर दीर्घोत्तरी म्हणजे मोठे प्रश्न. तर वस्तुनिष्ठ प्रश्न तेरा मार्काचे असणार आहेत, विकल्पासह तेरा. लघुत्तरी प्रश्न पंचवीस गुणाचे असणार आहेत, विकल्पासह तेहतीस मार्कासाठी असणार आहेत. दीर्घोत्तरी प्रश्न बारा गुणांसाठी आहेत, विकल्पासह चोवीस मार्कांसाठी आहेत. आणि एकूण जे मार्क्स आहेत ते पन्नास आहेत, विकल्पासह सत्तर आहेत. म्हणजे ही जी तुम्हाला गुणविभागणी दिलेली आहे ती सत्र क्रमांक एक म्हणजे प्रथम सत्र परीक्षेची पन्नास मार्काची गुणविभागणी दिलेली आढळून येते. आता यानंतर नमुना प्रश्नपत्रिका आराखडा दिलेला आहे. आता हा जो नमुना प्रश्नपत्रिका आराखडा आहे तो ऐंशी मार्काचा आहे. म्हणजे बोर्डासाठी जो तुम्हाला प्रश्नपत्रिकेचा आराखडा आहे तो आराखडा या ठिकाणी दिलेला आढळून येतो. आता हा आराखडा लक्षात ठेवणं हे तुमच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. आता यामध्ये तुम्हाला सूचना काय दिलीत बघा. वेळ तीन तास आहे. त्यानंतर पहिली सूचना आहे सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. परत दुसरं आहे प्रश्नांची उत्तरे लिहिताना आवश्यक तेथे योग्य आकृत्या किंवा आलेख काढावेत. तिसरी सूचना आहे रंगीत पेन्सिल वापर करण्यास परवानगी आहे. जसं गेल्या वर्षी तुम्ही अकरावीला शेवटची परीक्षा ऐंशी मार्काची असते त्या ठिकाणी तुम्हाला ह्या सूचना दिल्या होत्या.
त्यानंतर बघा चौथी सूचना आहे, नकाशा पेन्सिलचा वापर योग्य तेथे करावा. परत उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवितात. नकाशा पुरवणी मूळ उत्तरपत्रिकेस जोडावी. या ठिकाणी तुम्हाला एक पर्याय जास्त दिलेला आहे बघा, रंगीत पेन्सिलचा वापर करण्यास परवानगी आहे. म्हणजे काही ज्या आकृत्या आहेत त्या आकृत्या काढण्यासाठी तुम्ही रंगीत पेन्सिल वापरू शकता, परंतु जी लाल शाई असते ती शाई तुम्हाला वापरता येणार नाही, कारण त्या शाईने तुमचे जे एक्झामिनर असतात ते पेपर तपासतात, ती सोडून तुम्ही दुसरी शाई वापरू शकता. त्यानंतर आता तुम्हाला प्रश्नांची विभागणी कशी आहे बघा. प्रश्न पहिला हा वीस मार्कासाठी असणार आहे आणि हा तुमचा ऑब्जेक्टिव्हचा प्रश्न आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी काय काय विचारलं जाणार आहे बघा, तर दिलेल्या सूचनेनुसार खालील उपघटक सोडवावेत. त्यामध्ये एकूण चार उपघटक असणार आहेत, अ, ब, क आणि ड. प्रत्येकाला पाच पाच गुण असणार आहेत, म्हणजे पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा आणि पाच वीस. म्हणजे अशा पद्धतीने वीस मार्काचा हा तुमचा ऑब्जेक्टिव्हचा म्हणजे वस्तुनिष्ठ प्रश्न असणार आहे. त्यामध्ये बघा साखळी पूर्ण करा पाच मार्काला, ब पुढील विधाने दिलेल्या सूचनेनुसार पूर्ण करा पाच मार्क्स, अचूक घटक ओळखा पाच मार्क्स, चुकीचा घटक ओळखा पाच मार्क्स. आता या प्रश्नांची तयारी ही तुम्ही गेल्या वर्षी अकरावीला केलेली आहे, आपण करून घेतलेली आहे. अजूनसुद्धा तुम्हाला स्वाध्यायाच्या खाली अशा प्रकारचे प्रश्न दिलेले आढळून येतात, यांची तुम्हाला तयारी चांगली करावी लागेल. आता प्रश्न क्रमांक एक हा झाला. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, भौगोलिक कारणे लिहा. सहापैकी चार सोडवायचे आहेत आणि मार्क्स आहेत बारा. आता चार सोडवायचे आहेत म्हणजे एक भौगोलिक कारण लिहिण्यासाठी तुम्हाला तीन मार्क्स आहेत, म्हणजे तीन चौक बारा, म्हणजे भौगोलिक कारणे लिहा तुम्हाला अकरावीला सुद्धा तीन मार्काला एकच होता, त्या पद्धतीनेच आहे, जास्त बदल यामध्ये नाही. परत प्रश्न क्रमांक तीन, फरक स्पष्ट करा. पाचपैकी तीन सोडवायचे आहेत आणि त्याला गुण आहेत नऊ, म्हणजे एक फरक स्पष्ट करा यासाठी सुद्धा तुम्हाला तीन मार्क्स आहेत, तीन त्रिके नऊ. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार अ, नकाशात पुढील माहिती भरा. आठपैकी सहा सोडवायचे आहेत आणि सहा गुण आहेत, म्हणजे तुम्हाला आठ दिले जातील, त्यापैकी सहा सोडवायचे, त्याची सूची काढायची, नकाशामध्ये माहिती दाखवायची, तुम्हाला सहा मार्क्स त्यासाठी आहेत. परत प्रश्न क्रमांक चार ब आहे. प्रश्न क्रमांक चारमध्ये अ आणि ब दोन असतात.
आलेख किंवा नकाशा वाचनावर आधारित प्रश्न, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पाठ्यपुस्तकामधील एखादा आलेख किंवा एखादा नकाशा हा दिला जाईल आणि त्यावरती प्रश्न विचारले जातील आणि त्यासाठी तुम्हाला पाच मार्क्स हे आहेत. आता त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, टिपा लिहा. यामध्ये पाचपैकी तीन टिपा सोडवायच्या आहेत आणि मार्क्स आहेत बारा. म्हणजे बघा तीन टिपासाठी बारा मार्क्स, म्हणजे एक टीप सोडवण्यासाठी तुम्हाला चार मार्क्स आहेत, म्हणजे चार मार्काला एक टीप आहे, म्हणजे याची उत्तरं तुम्हाला जास्त लिहावी लागणार आहेत, कारण चार मार्काला एक टीप तुम्हाला दिलेली आहे. परत प्रश्न क्रमांक सहामध्ये अ आहे आणि प्रश्न क्रमांक सहामध्ये आ आहे, अ आणि आ. अ आहे उतार्याचे वाचन करून प्रश्नांची उत्तरे लिहा, त्यासाठी चार मार्क्स आहेत. मग तुम्हाला या ठिकाणी एखाद्या भौगोलिक घटनेवर आधारित उतारा दिला जाईल आणि त्याखाली तुम्हाला चार प्रश्न दिले जातील, त्या चार प्रश्नांची उत्तरे तुम्ही उतारा वाचून लिहायची आहेत. परत आमध्ये आकृती काढून नावे द्या, तीनपैकी दोन म्हणजे तीन आकृती दिल्या जातील, त्यातल्या दोन सोडवायच्या, त्यासाठी गुण आहेत चार, म्हणजे एक आकृती काढण्यासाठी तुम्हाला दोन मार्क्स आहेत. मग आकृती काढण्यासाठी एक मार्क्स असेल आणि त्याला नावे देण्यासाठी एक मार्क्स असेल, तुम्हाला दोन आकृत्या काढाव्या लागतील, चार मार्क्स आहेत. परत शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, सविस्तर उत्तरे लिहा. दोनपैकी एक, त्याला मार्क्स आहेत आठ, म्हणजे दोन प्रश्न दिले जातील त्यातला एकच लिहायचा आणि यासाठी आठ मार्क्स आहेत. आता हा प्रश्नपत्रिकेचा आराखडा झाला. आता यामधला जो सविस्तर उत्तरे लिहा आणि टिपा लिहा ह्या दोन प्रश्नासाठी तुम्हाला टेन्सिलचा वापर करावा लागेल. ज्या ठिकाणी देशांची नावं येतील किंवा प्रदेशाचं वितरण येईल त्या त्यावेळेस तुम्हाला टेन्सिल वापरून ते प्रदेशाचे वितरण किंवा देश किंवा ठिकाणं ही नकाशामध्ये दाखवावी लागतील. अशा पद्धतीनं बारावी बोर्ड परीक्षेचा प्रश्नपत्रिकेचा आराखडा आहे. आता यानंतर तुम्हाला नमुना प्रश्नपत्रिका आराखडा हा प्रथम सत्राचा दिलेला आहे. आता प्रथम सत्र परीक्षा तुमची पन्नास मार्काची असणार आहे. त्यासाठी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचना पाठीमागील ज्या सूचना होत्या त्याच आहेत. सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. प्रश्नांची उत्तरे लिहिताना आवश्यक तेथे योग्य आकृत्या किंवा आलेख काढावेत. रंगीत पेन्सिलचा वापर करण्यास परवानगी आहे. नकाशा पेन्सिल वापर योग्य तेथे करावा. उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात. नकाशा पुरवणी मूळ उत्तरपत्रिकेस जोडावी. आता या ठिकाणी बघा, पहिला जो प्रश्न आहे तो तेरा मार्काचा आहे.
आता तेरामध्ये विभागणी कशी केली बघा, त्यामध्ये चार आकडे आहेतच. अ साखळी पूर्ण करा हा चार मार्काला आहे आणि इतर जे आहेत ते तुम्हाला तीन तीन मार्काला आहेत. मग पुढील विधाने दिलेल्या सूचनेनुसार पूर्ण करा, ह्याला तीन मार्क्स आहेत. अचूक घटक ओळखा तीन मार्क्स आहेत. चुकीचा घटक ओळखा यासाठी तीन मार्क्स आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं पहिला प्रश्न हा तेरा मार्काचा असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघा, भौगोलिक कारणे लिहा. या ठिकाणी तुम्हाला तीनपैकी दोन लिहायचे आहेत, सहा मार्क्स आहेत. आता जर तुम्ही बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेचा आराखडा आणि हा जर आराखडा बघितला तर तो एकसारखाच असतो. फक्त काय केलं जातं, प्रश्नांची जी संख्या आहे ती कमी केली जाते. आता फरक स्पष्ट करा बघा, तीनपैकी दोन लिहायचे आहेत, सहा मार्क्स आहेत. पाठीमाग तुम्हाला किती लिहायचे होते, तीन लिहायचे होते आणि नऊ मार्क्स होते. इथं एक प्रश्न कमी केलेला आहे. परत प्रश्न क्रमांक चार अ मध्ये बघा, नकाशात पुढील माहिती भरा, पाचपैकी चार सोडवायचे आहेत, चार मार्क्स आहेत. परत ब आकडा आहे, आलेख नकाशा वाचनावर आधारित प्रश्न तीन मार्क्स आहेत, या ठिकाणी एक मार्क्स कमी केलेला आहे. परत प्रश्न क्रमांक पाच, टिपा लिहा, दोनपैकी एकच टीप लिहायची आहे, त्याला चार मार्क्स आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा अ, उतार्याचे वाचन करून प्रश्नांची उत्तरे लिहा, यासाठी चार मार्क्स आहेत. प्रश्न क्रमांक सहा आ, आकृती काढून नावे द्या, दोनपैकी एक, ह्यासाठी दोन मार्क्स आहेत. आणि सविस्तर उत्तरे लिहा, दोनपैकी एक, यासाठी आठ मार्क्स आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं प्रथम सत्र परीक्षा ही तुमची पन्नास मार्काची असणार आहे आणि गुणांची विभागणी ही अशा पद्धतीनं आहे. आता यानंतर तुम्हाला नमुना प्रश्नपत्रिका आराखडा हा भूगोल प्रात्यक्षिकाचा दिलेला आहे. भूगोल प्रात्यक्षिक कार्य क्रमांक एकोणचाळीस म्हटलं आहे, आपल्या विषयाचा क्रमांक आहे, गुण वीस आहेत. आता हा जो प्रश्नपत्रिकेचा आराखडा आहे तो तुम्हाला शेवटी बोर्डाला या प्रश्नपत्रिकेनुसार उत्तर लिहायचे आहेत. प्रथम सत्रासाठी तुम्हाला प्रात्यक्षिक नसणार आहे, तुम्हाला फक्त हे प्रॅक्टिकल शेवटी ज्यावेळेस बोर्डाची परीक्षा असेल त्यावेळेस असेल आणि त्याच्या अगोदर जी तुमची ऐंशी मार्काची सराव परीक्षा असते त्या सराव परीक्षेसाठी सुद्धा अशा पद्धतीनं वीस मार्काचं प्रॅक्टिकल असेल. मग आता याची गुण विभागणी कशी आहे बघा. पहिलं प्रश्न क्रमांक एक, बालभारती जिओ सर्वे ॲप सहाय्याने सर्वेक्षण, हे जे तुम्ही सर्वेक्षण करणार आहात त्यासाठी पाच मार्क्स आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन अ, विधा संघटन, यासाठी दोन मार्क्स आहेत.
त्यानंतर आ आहे संख्याशास्त्र, विधा संघटन, विधा विश्लेषण, अपस्करणाचे मापन, गुणानुक्रम सहसंबंध. त्यामुळे तुम्हाला दोनपैकी एक सोडवायचं आहे, त्यासाठी चार मार्क्स आहेत आणि विधा संघटनासाठी दोन मार्क्स आहेत. परत प्रश्न क्रमांक तीन, विधा सादरीकरण, यापैकी मध्ये तुम्हाला दोन विचारले जातील, एक सोडवायचं, त्यासाठी तीन मार्क्स आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, स्थल निर्देशक नकाशा विश्लेषण, पाचपैकी चार मुद्द्यांची माहिती लिहायची आणि त्याला चार मार्क्स आहेत. आणि प्रश्न क्रमांक पाच शेवटचा आहे मौखिक परीक्षा व प्रात्यक्षिक वही, यासाठी दोन मार्क्स आहेत. बघा, आत्तापर्यंत आपण तुम्हाला बोर्डाकडून किंवा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून जे प्रश्नपत्रिकेचे आराखडे दिलेले आहेत, मग बोर्डाचे आराखडे, परत प्रथम सत्राचे आराखडे, परत प्रकरणानुसार गुण विभागणी, त्यानंतर प्रात्यक्षिक म्हणजे प्रॅक्टिकलची गुण विभागणी ही दिलेली आहे. आता यामध्ये काही वेळेस समजा कोविड नाईन्टीनमुळं काही वेळेस बदलही होऊ शकतो. ज्यावेळेस तुम्हाला बदल होईल त्यावेळेस तो बदल सांगितला जाईल, परंतु सध्या तुम्हाला या आराखड्यानुसार अभ्यास चालू ठेवणं हे खूप गरजेचे आहे. जर तुम्हाला यामध्ये काही शंका असतील तर तुम्ही खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवा, तुमच्या शंकांचं निरसन हे केलं जाईल. तुम्ही हा चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण यावरती भूगोल विषयाच्या संदर्भात तुम्हाला दर्जेदार व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.